कुठल्याही प्रकारचा खवा किंवा मिल्क पावडर काहीही न वापरता अगदी घरातच उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यात अगदी मस्त मलईदार आणि रबडीदार अशी आज आपण इथे ही ओल्या नारळाची खीर तयार केलेली आहे. लवकरच आता नारळी पौर्णिमा येत आहे आणि अशा वेळेस तुम्हाला जर काही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर ही ओल्या नारळाची खीर तुम्ही नक्कीच बनवू शकता. चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता अगदी झटपट अशी तयार होणारी ही खीर कशी बनवायची ते पाहूयात. तर सर्वात अगोदर इथे मी एका गॅसवर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी अर्धा लिटर म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे. तर फुल फॅटच दुधाचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता हे दूध गरम होतंय. दुसऱ्या गॅसवर पुन्हा इथे मी एक भांड्यामध्ये साधारण 2 चमचे साजूक तूप काढून घेते. तर इथे मी 2 चमचे घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण इथे कमी सुद्धा घेऊ शकता. 1 चमचा तूप घेतलं तरी ते पुरेसं होतं. आता तूप छान गरम झालं की त्यामध्ये इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत. ते तुपामध्ये आपल्याला छान खरपूस असे परतवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा यामध्ये घालू शकता. पिस्त्याचे काप वगैरे सुद्धा घातले तरी देखील चालतील. तर आता हे काजू बदाम अगदी हलकेसे तुपामध्ये परतवून झाले की लगेच काढून घेऊया. अशा पद्धतीने थोडेसे तुपामध्ये परतवून घेतले की खिरीमध्ये ते चवीला अगदी छान लागतात, मस्त कुरकुरीत लागतात. आता त्यानंतर इथे मी 1 वाटी ओल्या नारळ घेतलेला आहे. नारळाच्या मागचा जो काळा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मिक्सरमधून मी याला अगदी बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. तर ही ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी अशा पद्धतीने ओला नारळ आपल्याला एकदम बारीक असं वापरायचं आहे. किसणीने वगैरे किसून घेऊ नका, नाहीतर मग ती खीर चवीला अगदी छान लागत नाही. तर अशा पद्धतीने एकदम बारीक करून घेतलं की तुपामध्ये त्याला फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर ओलं नारळ इथे थोडंसं परतत आलं, 1 ते 1.5 मिनिटांसाठी मी फक्त इथे याला परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव वाटी मी साखर घातलेली आहे. ज्या वाटीने आपण ओलं नारळ मोजून घेतलं सेम त्याच वाटीने अगदी पाव वाटी आपल्याला साखर घालायची आहे. आणि आता पुन्हा आपण 1 ते 1.5 मिनिटांसाठी ही जी साखर आहे ती ह्या ओल्या नारळामध्ये मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने सुरुवातीलाच यामध्ये साखर घातली की जी साखर आहे ती या नारळामध्ये अगदी आतपर्यंत व्यवस्थित अशी मुरली जाते आणि जेव्हा मग आपण ही खीर खातो तेव्हा हे जे नारळ आहे ते चवीला अगदी छान लागतं किंवा थोडंसं गोडसर लागतं. तर सुरुवातीला साखर यामध्ये थोडीशी मिक्स करून घेतलेली आहे 1-2 मिनिटांसाठी. आता त्यानंतर आपण जे दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते सर्व दूध यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर एक छोटी वाटी इथे आपण ओला नारळ घेतलेलं होतं, त्यासाठी बरोबर अर्धा लिटर इथे मी दूध घेतलेलं आहे. तर इथे आपण कुठल्याही प्रकारचा खवा किंवा मिल्क पावडर काहीही वापरणार नाही आहोत, फक्त दूध आटवून अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही खीर तयार करून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा याला छान चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला एक उकळी आली की यामध्ये मी थोडेसे 4 ते 5 केसरचे धागे घेतलेले आहेत, ते यामध्ये घालूया. म्हणजे खिरीला एक तर रंगसुद्धा छान येतो आणि फ्लेवरसुद्धा मस्त येतो. असेल तर घाला, नाही घातले तरी काहीच हरकत नाही. आता हे देखील आपल्याला यामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे काजू बदामाचे काप तुपामध्ये परतवून घेतले होते त्यातले थोडेसे काप मी यामध्ये घालते आणि थोडेसे वरून डेकोरेशनसाठी ठेवणार आहे.
तर पुन्हा एकदा याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी ही खीर छान दाटसर होईपर्यंत आपण याला आटवून घेऊया किंवा शिजवून घेऊया. तर अगदी मीडियम फ्लेमवर साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी मी ही खीर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता यातलं जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि आपण यामध्ये केसर घातलं होतं, त्यामुळे खिरीला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. यापेक्षाही जास्त आपल्याला ही खीर आटवून घ्यायची नाही आहे, कारण ही थंड झाल्यानंतर अजून थोडीशी घट्टसर किंवा दाटसर होते. तर आता तुम्ही बघू शकता इथे खीर आपली झालेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये अगदी पाव चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे फ्लेवरसाठी. वेलची पावडर अगदी सर्वात शेवटी घालायची आहे, त्यामुळे तिचा जो फ्लेवर आहे तो खिरीमध्ये अगदी छान असा टिकून राहतो. आता मिक्स करून झालेली आहे वेलची पावडरसुद्धा. गॅस इथे आपल्याला आता बंद करायचा आहे आणि मस्त दाटसर अशी आपली खीर इथे बनवून तयार झालेली आहे. आता जरी तुम्हाला थोडीशी ती पातळ वाटत असेल, पण गार झाल्यानंतर ती अगदी बऱ्यापैकी थोडीशी दाटसर किंवा घट्टसर होते. तर अगदी झटपट अशी तयार होणारी आणि कमीत कमी साहित्यात मस्त मलईदार किंवा रबडीदार अशी आपली इथे ओल्या नारळाची ही खीर जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आता लवकरच नारळी पौर्णिमा येत आहे. तर अशा वेळेस तुम्हाला जर काही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही ही ओल्या नारळाची खीर नक्कीच बनवून पाहू शकता. चवीला खूपच छान लागते आणि तेवढीच ती बनवायला सुद्धा अतिशय साधी आणि सोपी आहे. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.